नमस्कार. ज्युरिडिक्शन Cr.P.C.मध्ये 179 कलम आहे. त्या ज्युरिडिक्शनचं मी समाजाला ज्ञात होण्यासाठी व्हायरल करणार आहे, कारण सैनिक समाज पार्टीतर्फे दिल्लीमध्ये सुप्रीम कोर्टात घडलेल्या घटनेबद्दल देशातील प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये केस दाखल होऊ शकते. कशाच्या आधाराने? सेक्शन 179च्या आधाराने. कारण ही घटना देश पातळीवरची आहे आणि त्या घटनेने 90% समाज आहत झालेला आहे, इन्शुअर झालेला आहे. कॉन्सिक्वेन्सेस इन्शुर्ड असं त्या कलमात टाकलेलं आहे. म्हणून मी पुढे somebody should bell the cat म्हणून why not me, म्हणून मी माझ्या एरियाच्या इन्चार्ज पोलीस स्टेशनमध्ये संपर्क केलेला आहे, पोस्ट पाठवलेली आहे. त्यांना सांगितलं की मी पोलीस स्टेशनमध्ये ही केस दाखल करू इच्छितो, कारण या आरोपी वकील, काय त्याचं नाव, राकेश किशोर तिवारी यांच्यावर केस दाखल करता येते आणि त्यांना जर कोणी महाराष्ट्रातील राजकीय नेत्याकडून संमती, बगल असं काही सपोर्ट केला जात असेल तर त्या राजकीय नेत्यालाही आरोपी करता येते. ही कायद्याची तरतूद आहे आणि ज्युरिडिक्शनची तरतूद आहे. त्यामुळे महाराष्ट्रासाठी तरी, कारण हे न्यायमूर्ती गवई साहेब हे महाराष्ट्राचे सुपुत्र आहेत. महाराष्ट्रातील जनता पेटून उठलेली आहे. सैनिक समाज पार्टी ही क्वालिफाईड लोकांची पार्टी आहे, इंटेलिजंट लोकांची पार्टी आहे, वकिलांची पार्टी आहे आणि हे एकजूट होणं गरजेचं आहे. हा विषय अतिशय महत्त्वाचा विषय आहे, सेन्सिबल विषय आहे. त्यामुळे महाराष्ट्रातूनच हा उठाव करायचा आहे आणि ते सैनिक समाज पार्टीने करायचा आहे असं फिक्स झालेलं आहे. त्यामुळे मी सकाळीच एक पोस्ट त्या PIना पाठवली होती आणि त्यांच्याशी फोनवर संपर्क केला. त्यांना म्हटलं की बाबा, जर मी वयोवृद्ध आहे, मला फक्त चर्चा करण्याचा विषय नाही, पॉझिटिव्ह चर्चा होत असेल तर I will come आणि तुम्ही दाखल करून घेत असाल तर मी फिर्यादी होतो आणि तीच केस तुम्ही कोर्टात पाठवावी. ही प्रोसिजर आहे, क्रिमिनल केस दाखल करण्याची प्रोसिजर आहे. Otherwise one can direct file in court, but कोर्टामध्ये करण्यापूर्वी पोलीस स्टेशनमध्ये गेलात की नाही हा प्रूफ दाखवावा लागतो. म्हणून मी तो प्रोसिजर फॉलोअप केलेली आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीतर्फे ही दाखल होणारी केस ही महाराष्ट्रातील प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये होणार आहे. कारण मी पुढे होऊन अहिल्यानगरच्या पोलीस स्टेशनमध्ये, कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाल्यानंतर ही संपूर्ण महाराष्ट्रातली जनतेला जागृती मिळणार आहे, जेणेकरून राजकीय गुंड त्यांचा हद्द प्रशासनाला दबावात ठेवणे आणि पोलिसांना दबावात ठेवणे यापर्यंत सीमित होती, यापर्यंत पोहोचली होती. कारण यांच्याकडे जे प्रशासनाला अंडर प्रेशर ठेवून बेहिशेबी मालमत्ता कमवण्याचा धंदा चालू आहे. त्यांनी काही गुन्हा केला तर पोलीस काही दखल घेणार नाही, घेत नसतात, कारण they are under pressure of this politician. मग आता काही लोकांचे जे आले होते, एक दोन जणांचे व्हिडिओ आले होते, गोषवारा आला होता की त्या अमुक नेत्याची, तमुक नेत्याची 100 एकर जमीन इथं आहे, तिथं आहे. यांचा काही टीव्हीवर आलं होतं, अजित पवारची जमीन 100 एकरच्या पुढं आहे, एकनाथ शिंदेची आहे त्याच्या कोणत्या गावाला. अशा जमिनी मग काही हे उचलून बाहेरून आणून जमिनी वाढत नसतात, ते शेजाऱ्या पाजाऱ्याचेच घेतलेले असतात. शेजारी पाजारी गोरगरीब शेतकरी असतो, भूमिहीन होतो आणि हे त्यांची जमीन लाटतात आणि त्याची नोंद करण्यासाठी जसं कामगार तलाठी, सर्कल, तहसीलदार यांच्याकडे आपोआप त्यांचे बगलबच्चे जातात आणि त्याची नोंद होते. असं कधी ऐकलं असेल का की मंत्री साहेबांच्या सातबारा उतार्यावर नोंद लावण्यासाठी, फेरफार घेण्यासाठी आणि तो उतारा त्याला देण्यासाठी कामगार तलाट्याने 20 रुपये लिहिणावळ मागितली आहे? असं होऊ शकत नाही, कारण ते फक्त नावानेच होतं, त्यांच्या नावानेच होतं, त्यांच्या लोकांचं ते करून घेतात. कारण ते आपण सोलापूरमधलं पाहिलं नाही का, IPS अधिकारी त्या अंजना कृष्णाच्या बाबतीत असे छोटे छोटे बगलबच्चेसुद्धा प्रशासन आणि पोलिसावर दबाव आणू शकतात त्यांच्या नावाने. आता ही जे दबावगिरी शासन आणि प्रशासनाची जे आहे पोलिसावरची, तिचा एकमेव जे दूर होतं ते ज्युडिशियरी, न्यायव्यवस्था. आता जर टॉप मोस्ट न्यायव्यवस्थेवर दबाव आणला तर खालच्या न्यायव्यवस्था तर automatic they will go under pressure of this politician. आणि त्यामुळं ह्या घटनेमुळं महाराष्ट्रात तरी जाऊ द्यायचा नाही. सैनिक समाज पार्टीने ते वृत्त घेतलेलं आहे, ध्येय करायचं आहे की महाराष्ट्रात तरी या पॉलिटिशियनच्या दबावात जाऊ द्यायचा नाही. प्रशासनाला बाहेर काढणार आहोत आणि पोलिसांना पण अंडर प्रेशर बाहेर काढणार आहोत. पण नुसतं कायदा सर्वश्रेष्ठ आहे असं म्हणून चालणार नाही. कायदा सर्वश्रेष्ठच आहे आणि तो न्यायव्यवस्थेमार्फत चालवला जातो. त्यामुळे वकिलांनी वगैरे या माझ्या या बौद्धिक आंदोलनाला साथ द्यावी, त्यासाठी मी सर्वांची विनंती, सर्वांना विनंती करतो, आव्हान करतो की या सैनिक समाज पार्टीच्या बौद्धिक आंदोलनावर आपली प्रतिक्रिया पाठवावी आणि सूचना करावी आणि सामील व्हावे, ही नम्र विनंती. भारत वर्ष की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! सैनिक समाज पार्टीचा विजय असो.